इकडे आम्ही कुणाला घाबरत नाही, आमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलाय असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. दरम्यान असं वक्तव्य करून राज्यातील स्थिती बिघडण्याचं काम सुरू आहे. प्रभू श्रीरामाच्या नावानं कुणी दंगल करत असतील तर हा श्रीराम प्रभूंच्या विचारांचा अपमान आहे असं संजय राऊत म्हणाले. पाहूयात ते काय म्हणाले.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो, कोणाचा बॉस अशा प्रकारे पाकिस्तानात बसलेला असतो, ही जी भाषा आहे असं कोणी करत असेल या राज्यामध्ये तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. मी दुसरं कोणी काय अशी भाषा करत असेल त्याच्यावरती बोल, गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. श्रीरामाच्या नावावर नाही.